खरं म्हणजे साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं आपण म्हणतो, तसा दिवाळी दसरा काल मुंबईकरांनी देखील साजरा केला आणि एक आनंद व्यक्त केला. गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष घुमला, भारत माता की जयचा जयघोष घुमला आणि या इंडियन टीममध्ये 4 मुंबईकर खेळाडू होते याचा आपल्या सर्वांना विशेष आनंद आणि अभिमान. आपल्या भारताच्या विजयाचे शिल्पकार कॅप्टन रोहित शर्मा आणि सूर्यकुमार, तसेच अफलातून खेळणारे शिवम दुबे, यशस्वी जयस्वाल या चारही मुंबईकर खेळाडूंचं मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून.